नमस्कार, मी सुजाता. Duniyadarshan या माझ्या युट्यूब चॅनलवर तुमचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. नवरात्र उत्सवात नवदुर्गेच्या विविध रूपांचं स्मरण, पूजन, तप, आराधना आणि उपासना केली जाते. खरं तर नवरात्र उत्सव म्हणजे शक्तीचा उत्सव आणि शक्तीची उपासना मानवाला कायम प्रेरणादायी ठरते. आज आपण नवदुर्गेचे एक रूप असलेल्या स्कंदमातेविषयी जाणून घेणार आहोत. भगवान कार्तिकेय यांची माता असल्यामुळे या देवीला स्कंदमाता म्हणून ओळखलं जातं. या देवीच्या पाच हातात घंटा, कमंडल, कमळ, शस्त्र आणि एका हातात त्या आपला पुत्र कार्तिकेय म्हणजे स्कंद याला धरून आहेत. ही देवी सिंहवाहिनी असून कधी कधी कमळावर विराजमान असते, म्हणूनच या देवीला पद्मासना असं देखील म्हटलं जातं. या देवीची उपासना केल्यामुळे भक्तांना शांती, स्थैर्य, संतती सुख आणि मोक्षाची प्राप्ती होते. तसंच आजच्या दिवशी या देवीची उपासना केल्यामुळे मनाची स्थिरता, श्रद्धा आणि आध्यात्मिक शक्ती प्राप्त होते. ही देवी भक्तांना मोक्ष आणि आध्यात्मिक शक्ती प्रदान करते. नवदुर्गेच्या सगळ्यात शक्तिशाली आणि पालनपोषण करणाऱ्या रूपांपैकी एक ही आहे, जी भक्तांना आशीर्वाद प्रदान करते. ही देवी सूर्यमंडळातील अधिष्ठाती असल्यामुळे हिच्या भक्तांना अलौकिक तेज प्राप्त होते. या देवीची पूजा करताना हिला लाल फुलं, फळं आणि केळ्याचा समावेश असलेला प्रसाद अर्पण करावा. या देवीचा मंत्र आहे सिंहासना गता नित्य पद्मश्री तकरदया सुखदास्तु सदा देवी स्कंदमाता यशस्विनी. या देवी सर्वभूतेषु मा स्कंदमाता रूपेण संस्थिता नमस्तस्ते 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 नमो नमः. तर देवी स्कंदमातेच्या कृपेने तुमच्या आयुष्यात प्रेम, सुख आणि शांती लाभो हीच सदिच्छा. धन्यवाद.